प्रभाग क्रमांक चौदा मधून आम्ही वंचित बहुजन युवक आघाडीचे अं, नगरसेवक सभा या पदासाठी आम्ही सीट दाखल केली, अर्ज केला होता. परंतु आमचा उमेदवार सकाळी साडे अकरा वाजतापासून त्या सभागृहाच्या आतमध्ये होता. उमेदवार अशिक्षित असल्यामुळं सोम- आणि एवढे मोठे अ, सभागृहामध्ये एवढी मोठी गर्दी असल्यामुळं त्यांना ते आवाज आला नाही की बा एबी फॉर्म, तुमचे फॉर्म जमा करा. पण ऑलरेडी आमचा उमेदवार तिथं बसलेला होता. सभागृहाच्या बाहेर आमचा उमेदवार होता किंवा नगर परिषदच्या गेटच्या बाहेर नव्हता आमचा उमेदवार. आमचा उमेदवार होता सभागृहाच्या अंदर अंदर होता. तर मग तुम्ही सहा वाजो, सात वाजो, पाच वाजो, आठ वाजो, याला तुम्हाला काही घेणं? जो उमेदवार अंदर आहे त्याचा फॉर्म तुम्ही स्वीकारायला पाहिजे. तो बाहेरून तर नाही आला. बाहेरून तुमच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजे नाही उघडले, तो ऑलरेडी आतमध्ये बसला होता. आणि हे पावती आम्ही पंधराशे रुपयाची फाडलेली आहे. हे हे पावती पंधराशे रुपये फाडलेली आहे, याचा मतलब की आम्ही कन्फर्म झालेलो आहोत. आणि आमच्या पक्षाचा एबी फॉर्म तिथं त्यांच्या त्या अधिकाऱ्यांपाशी पोहोचलेला होता अगोदरच. जरी आमच्या उमेदवाराचे डॉक्युमेंट त्यांच्याजवळ पोहोचले नाही, पण आमचा एबी फॉर्म तिथं पोहोचला होता. आणि वारंवार अधिकाऱ्यांना एबी फॉर्म जमा करा, एबी फॉर्म जमा करा, फक्त एवढे बोलले होते. आमच्या उमेदवाराला वाटलं की एबी फॉर्म आपल्या आपल्या मान- आपल्या लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी जमा केले. त्यांना काय माहीत की डॉक्युमेंट जमा करायला लागते, कारण ते अशिक्षित होते. त्यांच्या पूर्ण डॉक्युमेंटवर अंगठी मारली आहे, सह्या मारल्या असत्या तर त्यांना समजलं असतं. आणि फक्त दोन मिनिटं झाले होते तिथं कॅमेरा तुमच्या हॉलमध्ये, सभागृहामध्ये कॅमेरा, ते कॅमेरे चेक करा तुम्ही. त्या कॅमेऱ्यामध्ये अधिकारी काय बोलले, आमचा उमेदवार कुठं बसला होता, आमचा उमेदवार काय करत होता, हे चेक करा. त्यांना इथून वंचितची सीट किंवा अं, अनुसूचित जातीचा जे प्युअर उमेदवार चालत नाही, त्यांना असं वाटून येत आहे. आणि आम्ही जर त्या अधिकाऱ्यांना अं, प्रेमाने बोलत होतो, सर दोन मिनिटं झाले फक्त, आमचा उमेदवार हॉलमध्येच होता, बाहेर नव्हता. आणि बाहेरचे लोक पोलीसवाले, तुमचेच पोलीसवाले अंदर येऊन नाही दिले, हे ऑलरेडी बाहेर होता बसला. तरी त्या लोकांनी आम्हाला अशी वागणूक दिली की जसं काही आम्ही ढोर जनावर हो, या पद्धतीने त्यांनी आम्हाला हाकलण्याचे प्रयत्न केले. तर आम्ही आता निवडणूक अधि- यांच्यावर निवडणूक अधिकारी यांच्याकडे तक्रार करू, कारवाई करू, असे आम्ही सांग तुमच्या माध्यमातून सांगतो.
सुरुवातीला आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या चौदा अ मधल्या उमेदवार अनुसूचित जातीसाठी जे उमेदवारी दाखल करण्याकरिता आलो होतो आम्ही, डिपॉझिशनची पावती फाडल्यानंतरही आमची उमे आमच्या उमेदवाराची उमेदवारी अर्ज स्वीकारला नाही शिवसाहेबांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी. तर त्यानंतर यांच्यासोबतही, प्रहारच्या उमेदवारासोबतही असंच घडलं. त्यांनी पण पावती फाडल्यानंतर त्यांची उमेदवारीचा अर्ज स्वीकारला नाही. त्यांना पण वेळेचं बंधन सांगितलं. म्हणजे पैसे घेताना त्यांना सगळं बरोबर आहे आणि मग तुम्ही अ, त्यांच्या अधिकाराचं हनन करता. तो आपका क्या हुआ?
हमने पावती फाड़े और ये लेके अंदर ही बैठे थे. दरवाजे बंद हो गए थे, दरवाजे बंद हो गए थे, हम अंदर ही बैठे थे. फिर बाद में पावती होने साथ ही हम अंदर भी थे, उसके बाद भी हमको बाहर निकाल दिया गया. ऐसा हकाला गया ढोर जानवरों के ऐसा.
पावती कितने बजे फाड़े? पावती कितने बजे फाड़े आपने?
पावती को टाइम हो गया काफी, बहुत देर से अंदर ही बैठे थे.
हाँ हाँ.
उसके बाद से ढोर जानवरों को ऐसा हमको बाहर निकाला गया. पावती फाड़ते वक्त, ये सब करते वक्त हम अंदर ही थे और हमको ऐसा लग रहा था, हमको ऐसा लग रहा कि जात के व- जात धर्म के वजह से हमें लिया नहीं जा रहा है. ये जो प्रहार पक्ष की वजह से है और हमको अंदर से हकाला गया है और हमारे लिए नहीं रहा.
एवढा मोठा खर्च केला.
एक नंबर वार्ड मुगलाई, प्रभाग नंबर एक.
मैं प्रहार पक्ष का उम्मीदवार हूँ, प्रहार पक्ष का उम्मीदवार हूँ, प्रभाग नंबर एक से शेख मोहम्मद तौकीर मोहम्मद जाकिर.